मंडळी, आपल्या लोकप्रतिनिधींनी हिवाळी अधिवेशनात जो धुडगूस घातलाय त्यानं महाराष्ट्राला अक्षरशः लाज आणली आहे. लाज. टॉवेल आणि बनियनवर येऊन मारहाण केलेल्या आमदाराचे प्रताप ताजे असताना विधिमंडळात अर्थात लोकशाहीच्या मंदिरात आज गुंडगिरीचा नवा अध्याय लिहिला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि सत्ताधारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे ना, तिथं कायदे बनवले जातात ना, अगदी त्याच कायदेमंडळामध्ये कायदे पायदळी तुडवले गेले आणि महाराष्ट्रानं आज हे लांछनास्पद कृत्य बघितलं. सामान्य माणसांना ज्या अधिवेशनात प्रवेश मिळवणं कितीतरी कठीण आहे, मग प्रश्न आहे या गावगुंडांना विधिमंडळात प्रवेश मिळतो कसा? या गावगुंडांना रेड कार्पेट कोण अंतरतंय? त्यांच्यासाठी इथं सगळी सरबराज कोण करतंय? हा प्रश्न आज महाराष्ट्राला पडला. गेल्या काही दिवसापासून पडळकर आणि आव्हाड या दोन नेत्यांमध्ये धुसफूस सुरू होती. आज त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. या नेत्यांनी वेळीच रोखायला नको होतं का? तुम्हीच सांगा, या सुसंस्कृत महाराष्ट्रात लोकप्रतिनिधी टपोरीगिरी करत असतील तर या महाराष्ट्रानं त्यांच्याकडून काय आदर्श घ्यावा, काय अपेक्षा ठेवावेत त्यांच्याकडून? गेल्या काही वर्षात आपल्या लोकप्रतिनिधींकडून एकमेकांबद्दल जी भाषा वापरली जातो, जो थिल्लरपणा केला जातोय ते ऐकून आपण सगळेजण जणू आता सरावलोय. विद्वेषाची भाषा आहे, अरेरावीची भाषा आहे, अरेकारीची भाषा आहे. अरे हेच ते विधिमंडळ आहे ज्या विधिमंडळामध्ये आतापर्यंत या महाराष्ट्रानं सुसंस्कृत अशी भाषणं ऐकली, अभ्यासू भाषणं ऐकली. तिथं आज महाराष्ट्र काय ऐकतोय यांच्याकडून? रोज टीव्हीच्या स्क्रीनवरून आपल्या कानावर काय आदळतं यांचे बाईट, एकमेकांबद्दलची कसली भाषा आहे, हे सगळं आपण ऐकतो आणि घरात टीव्हीच्या समोर बसल्या बसल्या मान खाली घालतो. भाषा पचती आहे हे बघून आता गल्लीतल्या टग्यांसारखी हाणामारी विधानभवनाच्या परिसरात होत असेल तर याला काय म्हणावं? या महाराष्ट्राची विधानभवनाची आणि आमदार या पदाची अजून किती अवनती आपल्याला बघावी लागणार आहे, हा सवाल आज महाराष्ट्राच्या समोर आहे. आज याबद्दलच्या काय प्रतिक्रिया आल्या जाणून घ्या.
हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. पडळकरांच्या समर्थकांनी केलाय. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावाच द्यायचे नाहीत. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर.
घडलेली घटना अतिशय चुकीची आहे. अशा प्रकारे इथे घटना घडणं हे बिलकुल योग्य नाही. या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा आणि माननीय सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो. त्यामुळे माननीय अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर दखल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारे एकतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जमा होतात आणि मारामारी करतात, हे या विधानसभेला शोभणारं नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे.
बघा, विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याचं अतीव दुःख अ, विधानसभेचा सदस्य म्हणून मला आहे. मी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे आवार पूर्ण त्यांच्या अंतर्गत असल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि याविषयी आमचे सगळे नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून मी तुमच्याशी सविस्तर बोलतो.